नमस्कार, मी सोनाली देवरुखकर Swad Aswad Recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण श्रावण स्पेशल तीन प्रकारच्या वड्या बनवणार आहोत. एक म्हणजे कौलाची वडी, दुसरी अळूची वडी आणि तिसरी कोथिंबीरीची वडी. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. वड्यांमधील सगळ्यात पहिला प्रकार तो म्हणजे कोथिंबीर वडी. तर मी इथे एक जुडी कोथिंबीर स्वच्छ धुवून साफ करून चिरून घेतली आहे. आता आपण याच्यामध्ये डाळीचं पीठ टाकायचं आहे, म्हणजे बेसन टाकायचं आहे. मी हे एक कप घेतलं आहे, लागलंच तर आपण नंतर टाकून घ्यायचं आहे. ते हे मी एक कप घेतलं आहे. त्याच्यानंतर दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ, मोठे चमचे. त्यानंतर थोडीशी साखर, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल, पण मी एक अर्धा चमचा साखर टाकते. त्यानंतर थोडीशी हळद, एक पाव चमचा. त्यानंतर इथे मी दोन चमचे बेडकी मिरची पावडर घेतली आहे, ती टाकते आहे. त्यानंतर थोडेसे तीळ, एक छोटे दोन चमचे. आणि मी याच्यामध्ये ओलं खोबरं टाकणार आहे. हे पण ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण आमच्याकडे खोबरं जरा जास्त वापरलं जातं, त्यामुळे मी प्रत्येक भाजी किंवा वड्यांमध्ये मी ओलं खोबरं वापरते. आता हे मिक्स करायचं आहे. पाणी टाकायची अजिबात घाई करायची नाही. मी याच्यामध्ये आणखीन एक कप बेसन टाकलं आणि थोडेसे तीळ सुद्धा टाकले. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा बनवून घ्यायचा, किंवा तुम्ही थापून घेतलं तरीही चालेल ताटलीवरती. थोडं थोडं पाणी घालायचं आहे, मिक्स करायचंय. तिखट पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी याच्यामध्ये दोन चमचे बेडकी मिरची पावडर टाकली आहे. आपला गोळा मळून झालाय. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आणि त्याच्यानंतर असे गोळे काढून घ्यायचे अशा पद्धतीने, आणि हे असं राऊंड राऊंड करायचं, असं गोल, अशा पद्धतीने आपण हे गोल करून घ्यायचे. मी गोळे करून घेतले, दोन मोठे आणि एक छोटा. आता हे आपल्याला एक दहा ते बारा मिनिटं स्टीम करून घ्यायचंय. आपल्याला या वड्या दहा ते बारा मिनिटं स्टीम करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी ती ऑलरेडी स्टीमर गरम करत ठेवलं आहे. जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर तुम्ही कुकरमध्ये वाफवून घेतलं तरीही चालेल. आता हे आपल्याला दहा ते बारा मिनिटं स्टीम करून घ्यायचं आहे.
कोथिंबीर वडी स्टीम होतीये तोपर्यंत आपण इथे कौलाची वडी करून घेऊया. मी एक जुडी कौला निवडून अशी पानं काढून घेतली होती आणि त्याच्यानंतर बारीक चिरून घेतलं आहे. आता आपण करायला घेऊया. ज्या भांड्यामध्ये मी कोथिंबीर वडी केली होती त्याच भांड्यामध्ये मी ही कौल्याची पानं टाकून घेतली आहेत. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, कारण का कौला थोडा उग्रस असतो आणि चिकटसुद्धा असतो, पण ही वडी खूप पौष्टिक पण असते. कौल्याची पानं फक्त पावसाळ्यातच मिळतात, एरवी मिळणार नाहीत. थोडीशी साखर, त्यानंतर पाव चमचा हळद. इथे मी लाल तिखट घेतला आहे, घरगुती लाल तिखट आहे, एक दोन चमचे. त्यानंतर दोन चमचे तीळ. तीळ टाकणं ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण दिसायला खूप छान दिसतं म्हणून मी टाकते. आणि हिंग, हिंग अवश्य टाकायचं, कारण का कौला थोडा उग्रस असतो म्हणून. आता मिक्स करायचे. मी याच्यामध्ये आणखीन अर्धा कप बेसन टाकलं. आता थोडं थोडं पाणी घालून आपण याचा गोळा मळून घ्यायचा आहे. हाताला तेल लावायचं आहे आणि जसं आपण कोथिंबीर वडीचा गोळा बनवला होता त्याच पद्धतीने आपण हा पण गोळा बनवायचा आहे आणि हाही आपण दहा ते बारा मिनिटांसाठी स्टीम करून घ्यायचा आहे. आता आपण अळूवडी बनवायला घेऊया. मी इथे आठ अळूची पानं स्वच्छ धुवून त्याची देठं कापून घेतली आहेत आणि ही जी मोठी देठ आहे ती लाटण्याने लाटून घेतली आहेत, म्हणजे ही चपटी होऊन जाते. आता आपण बनवायला घेऊया. अळूची वडी बनवण्यासाठी मी इथे दोन कप बेसन घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण दोन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाच्या पिठाने वडीला खुसखुशीतपणा येतो. त्यानंतर पाव चमचा हळद. त्यानंतर मी इथे घरगुती लाल तिखट घेतलं आहे, हे दोन चमचे. त्यानंतर साखर एक मोठा चमचा घेतलाय. त्यानंतर तीळ दोन छोटे चमचे. त्यानंतर आपण इकडे चिंचेचा खोळ घ्यायचा आहे, हा एक मोठा चमचा घेतला आहे. त्यानंतर खोबरं, खोबरं टाकणं पण ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण मी इथे दोन मोठे चमचे ओलं खोबरं टाकते आहे. त्यानंतर मीठ चवीनुसार. आता हे मिक्स करायचंय. हे सुकं पीठ छान मिक्स करून घेतलंय. आता थोडं थोडं पाणी टाकून हे थोडंसं घट्टसर असं आपल्याला, घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, इतपत आपल्याला हे मळून घ्यायचंय.
हे अशा पद्धतीने थोडंसं सैलसरच मळून घेतलंय. आता आपण वडी लावायला घेऊया. एक एक पान घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे उलटं ठेवायचं आणि याला आपण हे पीठ लावून घ्यायचंय. आता तिसरं पान अशा पद्धतीने, हे अशाच प्रकारे आपण ही पानं लावून घ्यायची आहेत. एका पानाला पीठ लावून घेतलंय. आता दुसरं पान घ्यायचंय आणि हे असं उलटं टाकून घ्यायचंय. एक साईड इकडे तर एक साईड ह्या साईडला असं लावून घ्यायचंय. ह्यालाही छान असं पीठ लावून घ्यायचं. अळू थोडा खाजरा असतो म्हणून याच्यामध्ये चिंचेचं पाणी आणि साखर किंवा गूळ वापरला तरी चालेल. हे असं लावून घेतल्यानंतर सगळी पानं आता ही साईड अशी फोल्ड करायची, म्हणजे सगळ्या बाजूनी सारखं होईल. आता ह्याला सुद्धा आपण हे पीठ लावून घ्यायचंय अशा पद्धतीने. इकडनं पण लावून घ्यायचंय, असं फोल्ड करायचं वरून, ह्याला पण लावून घ्यायचं असं आणि असं असा गोल गोल गोळा करून घ्यायचा अशा प्रकारे. आणि हे असं बंद करून घ्यायचं. कोपऱ्याला सुद्धा थोडंसं पीठ लावायचं आहे, जेणेकरून हे ओपन होणार नाही, पानं उघडी होणार नाही. ती ओपन झालं का गोळा सगळा निघून जाईल. हे अशा पद्धतीने मी आता दुसरी पण पानं लावून घेते. मी वड्या ताटलीमध्ये ठेवून घेतल्यात. आता आपण या स्टीम करून घेऊया. एक दहा ते बारा मिनिटं आपल्याला या स्टीम करून घ्यायचे. तिन्ही प्रकारच्या वड्या स्टीम करून तयार आहेत. अळूची वडी, कोथिंबीर वडी आणि कौलाची वडी. आता आपण कट करूया आणि मग शालो फ्राय किंवा डीप फ्राय करूया. मी इथे शालो फ्राय करणार आहे. पहिले कोथिंबीर वडी कट करूया. कितपत जाड कितपत पातळ हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही कट करून घ्या.
अशा पद्धतीने मी कट करून घेतले. कोथिंबीर वडी कट करून घेतली. आता कौलाची वडी कट करूया. ती पण अशाच पद्धतीने कट करायची आहे. मी गॅसवरती ऑलरेडी तवा गरम करत ठेवलाय. आता आपण कोथिंबीर वडी तळून घेऊया. एक बाजू झाली की पलटी करून घ्यायचे आणि दुसरी बाजू पण आपण शालो फ्राय करून घ्यायची. कोथिंबीर वडी फ्राय करून झाली आहे, शालो फ्राय. आता काढून घेऊया आणि आपण अळू वडी आता तळून घेऊया. कौलाची वडी एक साईडनी झाली, आता पलटी करून घेऊया. दुसरी बाजू पण आपण छान शालो फ्राय करून घ्यायची आहे. ही पण छान आपल्याला एका साईडनी फ्राय करून घ्यायची आहे. एक साईड छान खरपूस भाजून झाली, आता आपण पलटी करून घेऊया. अळूवडी सुद्धा दोन्ही बाजूनी छान खमंग अशी फ्राय करून झाली, आता काढून घेऊया. आता आपण कौलाची वडी फ्राय करून घेऊया. कौलाच्या वड्या पण दोन्ही बाजूनी फ्राय करून झाल्यात, आता आपण काढून घेऊया. श्रावण स्पेशल खमंग आणि खुसखुशीत अशा तीन प्रकारच्या वड्या बनवून तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा की ह्यामधील कोणती वडी श्रावणामध्ये खास करून केली जाते. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.